नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. तर तेजश्रीने प्रेमाची गोष्ट ही मालिका का सोडली हे सर्व पाहूया. मालिकापैकी एक आहे. या मालिकेमधील मुक्ता आणि सागर ही जोडी देखील सुरुवातीपासूनच प्रेक्षकांच्या पसंतीस पडली. मात्र आता अचानक अभिनेत्री तेजश्री प्रधानने मालिका सोडल्याचे समोर आले आहे. तेजश्री ही मालिका सोडते ही बातमी जेव्हा प्रेक्षकांना कळाली तेव्हा या मालिकेच्या प्रेक्षकांना मोठा धक्का बसला. अनेक प्रेक्षकांनी नाराजगी व्यक्त करताना दिसत आहेत. मात्र आता समोर आलेल्या माहितीनुसार अभिनेत्री प्र- तेजश्री प्रधान ही मालिका का सोडत आहे यामागचं खरं कारण समोर आलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार अभिनेत्री तेजश्री प्रधान ही सध्या शूटिंगसाठी व्यस्त आहे. ती सध्या तिच्या काही आगामी चित्रपटाचे शूटिंग करत आहे, त्यामुळे या मालिकेला वेळ देता येत नाहीये. तिची प्रचंड धावपळ होत आहे, कारण एकाच वेळी वेगवेगळ्या प्रोजेक्टमध्ये काम करणे हे कलाकारांना अवघड असते. त्यातच टी व्ही मालिकामध्ये कलाकारांना दररोज बारा ते सोळा तास काम करावे लागत आहे. यामध्ये तिची प्रचंड धावपळ होत आहे, तिला त्रास होत आहे, त्यामुळे तिने ही मालिका सोडण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती समोर आली आहे. तर आता प्रेमाची गोष्ट या मालिकेमधील मुक्ताची भूमिकेत अभिनेत्री स्वरदा ठिगळे ही दिसणार आहे, त्यामुळे प्रेक्षकांना नाराजगी व्यक्त करत आहेत. त्यामुळे तर मित्रांनो, तुम्ही प्रेमाची गोष्ट ही मालिका पाहताय का हे कमेंट करून नक्की सांगा आणि कोण कोण तेजश्री प्रधानला मिस करत आहे ते कमेंट करून नक्की कळवा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत पाहत रहा फिल्मी बायोग्राफी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.